पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात विकासाच्या योजना राबवून देश प्रगतीपथावर नेलाय. जनतेसाठी कल्याणकारी योजना सुरू करून त्याचा लाभ मिळवून दिलाय. त्यामुळं मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. मंडलिक यांच्या प्रचारार्थ कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते.
अजित पवार गट राष्ट्रवादीच्या वतीनं महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं महायुतीचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला पालकमंत्री हसन मुश्रीफ, प्राध्यापक संजय मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. काँग्रेसनं देशात 68 वर्ष राज्य केलं, मात्र विकासावर न बोलता लोकांना भावनिक करून तेढ निर्माण करण्याचं काम ते करत आहेत. गरिबी हटावचा नारा देणाऱ्या काँग्रेसनं गरिबी हटवली नाही, मात्र त्यांनी केलेल्या घोटाळ्यांची मालिका मोठी आहे. मोदींच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचा एकही डाग नाही. देशाला विकासाच्या प्रगतशील टप्प्यावर नेण्याचं काम मोदींनी केल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. देशातील रस्ते, रेल्वे मार्ग, विमानतळांच्या विकासाबरोबर 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेतून बाहेर काढलंय. जगातील अनेक मोठे उद्योग देशात आणून अनेक कंपन्यांची उत्पादनं देशात सुरू केली. भारत आता जगात सर्वात जास्त मोबाईलची निर्यात करणारा देश आहे. corona प्रतिबंधक लसीचं उत्पादन करून ते मोफत देण्याचा विक्रम भारतानं केलाय. भविष्यात खेड्यांना स्वयंपूर्ण लहान लहान शहरं बनवण्याचं मोदींचं स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठीशी राहण्याचं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. तर प्राध्यापक मंडलिक यांना कागल तालुक्यातून उच्चांकी मताधिक्य देण्यासाठी तिन्ही गटाच्या नेत्यांनी चिकाटीनं काम करण्याची गरज आहे. विधानसभा निवडणुकीत काय होईल ते होईल, आता संयमानं घेऊन आपणच उमेदवार आहोत असं समजून मंडलिक यांच्यासाठी काम करणं गरजेचं असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. मंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik यांच्यामुळं आपल्याला महायुतीची उमेदवारी मिळाल्याचं प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सांगितलं. गेल्या 5 वर्षात आपण मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आणलाय. Kolhapur आत घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ रुजलंय असं प्राध्यापक संजय मंडलिक यांनी नमूद केलं. राजेंद्र माने, किरण पास्ते, विजय काळे, वीरश्री जाधव, युवराज पाटील, सुधीर पाटोळे, भैया माने यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला कृष्णात पाटील, शिवाजीराव इंगळे, कैलाश जाधव, अतुल जोशी, प्रकाश पाटील, नितीन दिंडे, अशोक नवाळे यांच्यासह राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.